तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि सगळ्यांना सर्वात प्रथम भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण आज बनवणार आहोत भोगीची भाजी. त्यासाठी मी सर्व भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. मेथी धुवून स्वच्छ पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. इथे टमॅटो कट केलेला आहे. इथे वांगा, बटाटा, बोर, गाजर, घेवडा, पावटा आणि इथे हरभऱ्याचे दाणे, फ्लावर आणि वटाणे आणि कढीपत्ता फोडणीसाठी. आणि इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता कढई मस्त गरम होती आहे आपली. आता मी ह्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये आपल्या सगळ्या हिरव्या भाज्या आहेत ना, थोडंसं तेल जास्तच घालते, म्हणजे चवीला भाजी छान पण होते आणि अशी कोरडी कोरडी नाही होत. हे बघा, मी एवढं तेल घालून घेतले. तशा आपल्या भाज्या पण भरपूर आहेत, त्याच्यामुळे आता मी छान तेल गरम होऊ देईल.
तेल इथे गरम झालेलं आहे.
आता ह्याच्यामध्ये आपण फोडणी करून घेऊ. ह्याच्यात मी सगळ्यात पहिले टाकणार आहे मोहरी, त्याच्यानंतर जिरं. जिरं बघा कसं तडतड करते, मोहरी उड्या मारतायत. आणि ह्याच्यामध्ये घालते मी कढीपत्ता. आता मी ह्याच्यात घालून घेणार आहे हळद आणि लगेच मी टाकणार आहे टमॅटो. फोडणी आपली खूप अशी मस्त बसली पाहिजे. हे बघा, आता टमॅटोच्या नंतर मी एक एक करून भाज्या घालून घेणार आहे. इथे घालते मी बटाटा, इथे घालून घेणार आहे फ्लावर, इथे आपले वाटाणे, इथे घालून घेणार आहे हरभरे, ते गाजर आणि बोर, आणि सगळ्यात शेवटी आपली मेथी. त्याच्यावर मी थोडंसं लाल तिखट घालून घेते. इथे टाकणार आहे मी थोडासा तिळीचा कूट करून घेतला होता, तो घालून घेणार आहे तिळीचा कूट. आणि इथे घालणार आहे आपली अखंड तीळ.
आहा, काय भारी दिसतंय, मस्त बघून असं तोंडाला पाणी आलेलं आहे. आता मी ह्याच्यावर घालून घेणार आहे चवीपुरतं मीठ. मीठ थोडंसं बेतानीच वापरायचं आहे, कारण सगळ्या भाज्या ग्रीन आहेत आणि त्याला थोडंसं अंगचा पण खारटपणा असतो, त्याच्यामुळे आता मी ही भाजी मस्त फिरून घेणार आहे. वाव, काय मस्त किचननी दरवळ सुटलेली आहे, एकदम भारी, एकदम मस्त वाटतंय. हे बघा, बघा कलर किती सुंदर आलाय भाजीला. हे बघू शकता किती कलरफुल दिसतंय ना कढईमध्ये बघा. आणि ती म्हण आहे ना पूर्वीपासून, आपल्या आजीपासून ते आलेली, जो खाईल भोगी तो राहील सदा निरोगी. त्यासाठी आज सगळ्यांनी आवर्जून भोगीची भाजी ही सगळ्यांनी खाल्लीच पाहिजे. ज्यांना आवडत नाही त्यांनी पण खाल्ली पाहिजे, कारण ह्याच्या आरोग्याचे खूप भरपूर सारे फायदे आहेत. कारण ह्या भाज्या थंडीमध्ये येतात ना, त्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. आणि पूर्वीच्या लोकांनी काहीतरी म्हणजे विचार करूनच हे आपली परंपरा अशी चालू ठेवली असेल आणि ती पण आता आपण तशीच पुढे नेतोय आणि नेलीच पाहिजे, कारण ती आपल्या मुलांना पण समजली पाहिजे. तुम्ही कलर बघू शकता भाजीचा किती सुंदर आलाय आणि स्मेल एकदम किचननी असं मस्त दरवळते, एकदम भारी. म्हणजे असं वाटतंय का कधी कधी भाजी खाऊ. ज्यांना आवडत नाही ते पण आवडीने खातील ही भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बघा आता बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आलाय भाजीला. एकदम सोपी पद्धत आहे. ज्या माझ्या ताई ऑफिसला वगैरे जात असतील तर मग त्यांना असं ऑफिसहून आल्यावर भाज्या वगैरे कट जर रात्री करून ठेवल्या असेल, अगदी 5 मिनिटामध्ये होणारी भाजी आहे, झटपट होणारी भाजी आहे. ह्याला काही जास्त लॉंग प्रोसिजर वगैरे काहीच नाही आहे त्याची, आणि एकदम छोटी प्रोसिजर आहे आणि एकदम टेस्टी आणि टेम्पटिंग भाजी लागणार आहे ही. आणि मी ह्याच्याबरोबर बाजरीची भाकरी बनवतात, पण मी बाजरीची भाकरी बनवणार नाही. आमच्या इथे कोणी बाजरीची भाकर खात नाही, म्हणून मी ज्वारीची भाकरी बनवणार आहे. आता ही भाजी मी 15 मिनिटासाठी कमी आचेवर छान अशी शिजत ठेवते, ह्याला झाकून ठेवते.
बघू शकता आपली भाजी किती भन्नाट झालेली आहे. वाव, मस्तच, एकदम भारी कलर आलाय आपल्या भाजीला आणि किचननी तर भन्नाट खुशबू सुटलेली आहे. स्मेल, खुशबू काय काय बोलू, एवढं भारी वाटतंय, एवढं मस्त. आणि ही माझी भोगीची भाजी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.